जन्मापासून ज्यांनी तुम्हाला मोठं केलं ते आई वडील चुकीचे, ते परके. आणि काल परवा भेटलेला पोरगा तुम्हाला आपलासा वाटावा लागतो. एखाद्या घरातील मुलगी पळून जाऊन लग्न करते ना, तेव्हा त्या घरातल्यांची काय अवस्था असते ना, ते एकदा बघा. त्या बापाला तुम्ही कुठं समाजामध्ये वावरायला सुद्धा वाव देत नाही, मान खाली घालून जावं लागतं त्याला गावामधून जाताना सुद्धा. चार लोकांमध्ये चर्चा होती, हा याचीच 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 मुलगी गेली पळून. अतिशय धक्कादायक प्रकरण आहे आणि तुम्हा आम्हाला सर्वांनाच विचार करायला भाग पडेल असंच काहीसं घडलंय. प्रेम ही अशी गोष्ट आहे की जी प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये एकदा तरी येऊन जातेच. कुणाचं तरी कुणावरती प्रेम हे असतंच, कुणाला कुणीतरी हे आवडत असतंच. खरं तर प्रेमात पडायचं एक वय असतं. आजकालच्या मुलांना प्रेम ही गोष्ट मुळात कळालेलीच नाहीये. त्यांच्यासाठी प्रेम is equal to वासना. त्यांना ही गोष्ट समजत नाही की प्रेमात पडायचं पण एक वय असतं आणि ज्या त्या वयामध्ये प्रेम होतं तेच खरं प्रेम असतं. पण अनफॉर्च्युनेटली आजूबाजूचं जे खराब झालेलं वातावरण आहे त्या वातावरणामुळे आजकाल मुलं खूप कमी वयामध्ये प्रेमात पडतात. अर्थात परत एकदा सांगतो की ते प्रेम नसतं, ते फक्त अट्रॅक्शन असतं. आणि असंच काहीसं घडलंय एका मुलीच्या बाबतीमध्ये आणि तिनं त्या मुलीनंच हे सगळं प्रकरण सांगितलेलं आहे. पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये माहिती काढली गेली तेव्हा जे कानावरती ऐकायला आलं त्याच्यानंतर त्या मुलीपुढे आता जगावं की मरावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. फेसबुकला एका मुलीचा मॅसेज आला, शालिनी नाव आहे मुलीचं. ती सांगते, मुलगी ती मराठवाड्यातील आहे. ती म्हणते की रोहित दादा, माझी एक कळकळीची विनंती आहे, माझ्या वडिलांना माझ्याशी बोलायला लाव, माझ्या वडिलांशी माझा कॉन्टॅक्ट करून दे. दुर्दैवाने खूप काहीतरी भयानक घडलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. ती म्हणते की माझे आई वडील शेतकरी आणि शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे पूर्णपणे कोरडवाहू शेती आणि पूर्णपणे शेतीवरतीच आमचा जो काही उदरनिर्वाह होता तो अवलंबून असल्यामुळे बालपणापासून खूप आम्ही स्ट्रगल बघितला, खूप संघर्ष बघितला. आईवडिलांनी मला कुठलीच गोष्ट कमी पडू दिली नाही, परंतु दुर्दैवाने त्याची जाणीव मला त्यावेळी झाली नाही जेव्हा मी एक माझ्या आयुष्यामध्ये निर्णय घेतला. पण आता जाणीव होते, पण आता माझं कुटुंब माझ्यासोबत नाहीये. त्यांनी मला खूप शिकवलं, शिकवून मला इंजिनियर बनवलं. इंजिनियर बनवल्यानंतर माझं प्लेसमेंट झालं आणि मी पुण्यामध्ये जॉबसाठी आले. जॉबसाठी आल्यानंतर कंपनीमध्ये काम करत असतानाच एका मुलासोबत माझी ओळख झाली, आमची चांगली मैत्री झाली ग्रुप मेंबर असल्यामुळे, आणि मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमामध्ये झालं. खरं तर मला याची जाणीव होती सुरुवातीलाच की माझं कुटुंब या लग्नाला कधीच परवानगी देणार नाही. त्याचं कारण एकच होतं की आमची फक्त जातच नाही तर धर्म वेगळा होता. म्हणजे मी आवर्जून धर्माचा उल्लेख करतो, मी हिंदू धर्माचे आणि तो मुस्लिम धर्माचा होता. पण मी त्याच्यामध्ये एवढी गुंतली गेली होती की त्याच्यासमोर मला धर्म, माझं कुटुंब, आपले रीतिरिवाज, आपली परंपरा, आपलं कल्चर याचा मला विसर पडला होता. आणि प्रेमामध्ये एवढी पागल झाली होती की मी त्याच्यासोबत मी कोर्ट मॅरेज लग्न करून घेतलं. याची पुसटशी कल्पना घरातल्यांना नव्हती. आणि जेव्हा माझ्या घरच्यांनी, जेव्हा माझ्या वडिलांनी माझ्यासाठी स्थळ बघायला चालू केलं तेव्हा मात्र मी माझ्या घरच्यांना हे सांगितलं. त्याच्यानंतर माझ्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ते सर्व कुटुंबाला घेऊन माझे मामा, माझे काका वगैरे सगळेजण पुण्याला आले. प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं आणि पोलिसांसमोर सुद्धा मी थोडासा इमोशनल न होता प्रॅक्टिकल विचार केला. मी असा विचार केला की आई वडील आपल्याला कुठेपर्यंत, आपल्याला शेवटी साथ देणार आहे तो आपला जोडीदारच. म्हणून माझ्या जोडीदारासमोर मी पोलिसांसमोर सांगून टाकलं की आम्ही कोर्ट मॅरेज लग्न केलेलं आहे आणि यांचा आणि माझा काहीसुद्धा संबंध नाही आहे किंवा यांचा माझ्यावरती काहीच अधिकार नाही आहे. माझ्या वडिलांनी सगळं ऐकून घेतलं, त्यांचे डोळे पाण्याने भरले, त्यांना काय बोलायचं कळत नव्हतं. क्षणात त्यांना सगळ्या गोष्टी आठवल्या असतील की ज्या मुलीला आपण तळ हाताच्या फोडासारखं जपून लहानाचं मोठं केलं, ज्याला कुठलीच गोष्ट कमी पडून दिली नाही, आज तीच मुलगी एका मुलाच्या मुलासाठी मला म्हणते की या व्यक्तीचा माझा काही संबंध नाही आहे. माझ्या वडिलांनी मला काही मारहाण केली नाही, काही नाही, परंतु त्यांनी एक डिसिजन घेतला, कारण ते खूप स्वाभिमानी स्वभावाचे आहेत. त्यांनी माझ्यासोबतचे असलेले सगळे संबंध तोडून टाकले. माझ्या मामाला सांगितलं की भाचीसोबत कुठलंही संबंध ठेवायचे नाही. आमचे रिलेटिव्ह वगैरे सगळे माझ्यासोबत बोलायचे बंद झाले. मी या गोष्टीला थोडंसं प्रॅक्टिकली घेतलं, कारण त्यावेळी मी खूप हवेत होते आणि त्या मुलासोबतच मी राहण्याचा निर्णय घेतला. सात आठ महिने आमचं चाललं होतं व्यवस्थित. त्याच्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये त्याचा जॉब गेला. त्याचा जॉब केल्यानंतर मी एकटीच कमवते आणि दुर्दैवाने त्याला खूप व्यसनं होती. ही गोष्ट मला अगोदर माहिती नव्हती, पण नंतर कळाली. पण शेवटी मी त्याला स्वीकारलं होतं, त्यामुळे त्याच्या चांगल्या वाईट गुणदोषासहित मला त्याच्यासोबत पुढे जाणं भाग होतं, म्हणून मी ती गोष्टसुद्धा पॉझिटिव्हली घेतली. पण मला जेवढा काही इन्कम होता किंवा जेवढा काही मला पगार येत होता त्याच्यातली जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के रक्कम तोच घ्यायचा. त्याला भयानक व्यसनं होती, कुठला कामधंदा करायचा नाही, दिवस दिवसभर घरात बसून राहायचा, मोबाईलवरती गेम खेळायचा, कुठेतरी जुगारात पैसे लावायचा, असले त्याचे उद्योग. मी रोज जिवंत असून सुद्धा मेलेली असायची. मला असं वाटायचं की माझा निर्णय चुकला का, पण कुठेतरी असंही वाटायचं की जे होतं ते चांगल्यासाठीच, म्हणून मी पुढे चालत राहिले. आणि साधारणतः दीड वर्ष झाल्यानंतर सगळ्या गोष्टी एक्स्ट्रीम लेवलला गेल्या आणि आम्ही दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि डिवोर्ससाठी अप्लाय केला आणि आम्ही वेगळे झालो सुद्धा. रोहितदादा, आता अशी सिच्युएशन अशी आहे की ना घर का ना घाट का अशी परिस्थिती माझी झाली. कारण तो मला मारझोड करायचा, तो मला त्रास द्यायचा, हे दुःख मी कोणाला सांगू शकत नसायचे. कारण जी माझ्या हक्काची माणसं होती ती माणसं मी गमावली होती माझ्याच चुकीमुळे. आणि त्याच्या घरच्यांना सांगायचं तर त्याच्या घरचे त्याची चूक ॲक्सेप्ट करायला तयार नव्हती. इवन इंटर रिलिजन लग्न केल्यामुळे त्याच्या घरच्यांनी सुद्धा मला ॲक्सेप्ट केलेलं नव्हतं. आता मी पुण्यामध्ये एकटीच राहते आणि माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की काहीही कर, पण माझ्या वडिलांना आणि माझ्या कुटुंबियांना मनव आणि त्यांना सांग की त्यांच्या मुलीला तिची चूक कळाली आहे आणि प्लीज तिला आता ॲक्सेप्ट करा. मी ज्या गोष्टी तुम्हाला इतक्या इझिली सांगतो ह्या गोष्टी इतक्या इझिली नव्हत्या, कारण जेव्हा त्या मुलीसोबत मी कॉलवरती बोललो तेव्हा अर्ध्या तासाच्या कॉलमध्ये ती वीस मिनटे फक्त रडतच होती. त्यामुळे तिचं तिच्या आयुष्यामध्ये किती मोठं दुःख आहे याची मला थोडीशी जाणीव झाली होती. शेवटी चुका कोणाकडून होत नाहीत. आता चुकांमध्ये पण बरेच प्रकार असतात, काही चुका खरंच माफ करण्यालायक नसतात आणि कदाचित तिच्याकडून पण अशीच चूक झाली होती, पण तिचा मोठेपणा होता की तिने सगळ्या गोष्टी या गोष्टी मान्य करून त्या गोष्टी मला सांगितल्या होत्या. मग तिच्या वडिलांचं गाव वगैरे विचारून घेतलं, सगळं वगैरे झालं आणि मी त्या गावामध्ये कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सत्कर्म प्रतिष्ठानचे एक मित्र आहेत माझे, निलेश सर म्हणून. निलेश सरांशी माझं बोलणं झालं आणि निलेश सरांसोबत बोलणं झाल्यानंतर आम्ही त्यांची माहिती काढली. अतिशय दुःखद घटना आहे की त्या मुलीला जेव्हा ही गोष्ट आम्ही सांगितली तेव्हा मुलीचीसुद्धा पायाखालची जमीन सरकली आणि आता तिच्यापुढे अशी सिच्युएशन आहे की स्वतःला संपवून घ्यावं की काय, पण कुठेतरी मी तिला मेंटली सपोर्ट करतोय आणि मी तिला याच्यातून बाहेर काढतोय. हे जेव्हा प्रकरण झालं, जेव्हा पोलिसांच्या समोर तिने जेव्हा बापाला खोटं ठरवलं आणि बापाला चुकीचं ठरवलं आणि सगळ्यांसमोर म्हटली की हा माझा कोणीच नाही आहे, स्वतःच्या वडिलांना म्हटले की यांनी माझ्यासाठी काहीच केलेलं नाही आणि हे माझं कोणीच नाही आहे. वडील खूप स्वाभिमानी स्वभावाचे, ते घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांना तोंड दाखवायला कुठे जागा उरली नव्हती समाजामध्ये आणि त्यांना इतका त्रास झाला या गोष्टीचा की त्या घटनेनंतर जवळपास एक ते दीड महिन्यामध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्येच ते गेले. त्याच्यामध्ये ते गेल्यानंतर अगोदरच मुलीसोबतचे संबंध तोडले होते, कुटुंबियाचा राग आणि डबल झाला त्याच्यावरचा की कदाचित ह्या पोरगीने जर असं काही केलं नसतं तर कदाचित आमचा माणूस जिवंत असता घरचा. ह्या प्रकरणावरती जास्त काही बोलणार नाही कारण ध घटनाच तेवढी दुःखद आहे. त्या मुलीला मी मेंटली सपोर्ट करतोय, तिला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. पण हा व्हिडिओ अनेक पालक बघत असतील, अनेक मुलं मुली बघत असतील, ज्यांचं एकमेकांवरती प्रेम असेल, जे रिलेशनशिपमध्ये असतील, काहींचं घरी माहिती असेल, काहींचं माहिती नसेल, काही जण काही मुली पळून जायचा विचार करत असतील, काही जण कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न करायचा विचार करत असतील, कुटुंब परवानगी देणार नाही म्हणून कोर्ट मॅरेज करायचा विचार करत असेल, त्या सर्वांसाठी मी एक मोलाचा सल्ला देतो, त्या सर्वांना एक मोलाचा सल्ला देतो. गेल्या महिन्याभरापूर्वी एक आळंदीचं एक आर्टिकल आलं होतं पेपरमध्ये आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की जे मुलं मुली कुटुंबाच्या विरोधात जाऊन पळून जाऊन लग्न करतायत, खास करून आळंदीसारख्या ठिकाणी जाऊन लग्न करतायत, तेथील सत्तर ते ऐंशी टक्के मुला मुलींचे पुढच्या सहा महिन्यामध्येच डिवोर्स होत आहेत. बाळांनो, बाजारामध्ये भाजीची पेंडी निवडताना तुम्ही दहा वेळा पारखून घेता दहा रुपयाची पेंडी, जी कापून एकदा कापल्यानंतर तिचं अस्तित्व संपून जातं. तुम्ही आयुष्याचा जोडीदार निवडताय, एवढी कसली घाई आहे तुम्हाला, एवढी कसली गडबड आहे तुम्हाला. पर मला सांगा, जो बाप स्वतःच्या कपड्यांचा पण विचार करत नाही, जी आई स्वतःच्या सुखाचा कधी विचार करत नाही, पण तुमच्यासाठी सगळं त्यांनी लहानपणापासून केलेलं असतं, ते आई वडील तुमचं कसं काय वाईट करतील हो? त्यांना चांगलंच वाटत असतं ना की तुम्ही कुठेतरी सुखात राहावं, तुम्हाला कुठेतरी चांगला जोडीदार मिळावा म्हणून. आणि प्रेम करा ना, प्रेम करणं वाईट कुठं आहे? मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे त्याच्यावरती सुद्धा. आपला जोडीदारच असा असावा की ज्याचा आपल्या कुटुंबाला सुद्धा गर्व वाटला पाहिजे, तुमच्यावरती अभिमान वाटला पाहिजे की वा काय माझ्या पोरगीने पोरगा पटवलाय किंवा काय माझ्या पोराने पोरगी पटवली. तुमची काय निवड असते हे काय वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि तुम्ही पण इतक्या बिथरलेला आहात ना तुम्हाला व्यसनी, नशेडी, ते गांजा पिणारे, ड्रग्ज ओढणारे, स्मोक करणारे, ड्रिंक करणारे, दहा बारा पोरी फिरवणारे अशीच मुलं आवडत असतात. तुम्हाला कुठं चांगली मुलं आवडतात? चांगली मुलं तुम्हाला आवडलीच नाही तर तुमचं कुटुंब कशी तुमच्या लग्नाला परवानगी देईल? शेवटी बापाचं काहीच असतं ते. आणि मी अनेक वेळा सांगितले, बापाचा सर्वात मोठा दागिना म्हणजे त्याची मुलगी असते. जगातील कुठल्याच आईवडिलांना वाटत नाही की आपल्या मुलांचंच वाईट व्हावं. ते तुमच्या सुखाचा आणि तुमचं चांगलं व्हावं याचाच विचार करत असतात. पण ती गोष्ट तुम्हाला कळत नाहीये ना. तुमच्या लव्ह मॅरेजला विरोध केला की तुम्ही आईवडिलांना व्हिलन बनवून टाकता तुमच्या आयुष्यामध्ये. तुम्हाला वाटतं की माझ्या आईवडिलांना माझं सुख बघवत नाहीये. आईवडील तुम्हाला चुकीचे वाटायला लागतात, आईवडील परके वाटायला लागतात. का? जन्मापासून ज्यांनी तुम्हाला मोठं केले ते आईवडील चुकीचे, ते परके. आणि काल परवा भेटलेला पोरगा तुम्हाला आपलासा वाटावा लागतो. एखाद्या घरातील मुलगी पळून जाऊन लग्न करते ना, तेव्हा त्या घरातल्यांची काय अवस्था असते ना ते एकदा बघा. त्या बापाला तुम्ही कुठं समाजामध्ये वावरायला सुद्धा वाव देत नाही, मान खाली घालून जावं लागतं त्याला गावामधून जाताना सुद्धा. चार लोकांमध्ये चर्चा होती, हां याचीच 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 मुलगी गेली पळून. त्या भावावरती काय वेळ येत असेल की अरे याची बहीण पळून गेले म्हणून. बरं, समाज काही एका तोंडाने बोलत नसतो. थोडंसं थोडंसं आवडतं ना तुम्हाला एखादी व्यक्ती चांगली, निवड तुमची चांगली असावी. घरी सांगा की आईवडिलांना की मला हा मुलगा आवडतोय. आणि आता आईवडील पण खूप आपले सॉफ्ट झालेले आहेत, पहिल्यासारखं नाही राहिलं. आता मुलांचे लग्न ठरत नाहीत, त्यामुळे वडीलच म्हणतात मुलांना की बाबा आहे का कोणी असेल तर सांग, आम्ही लावून देतो. मुलींना सुद्धा विचारलं जातं की आहे का कोणी असं की ज्याच्यासोबत तू आयुष्यभर चांगलं राहू शकतेस असं तुला वाटतंय, असं असेल तर सांग, आम्ही बघून घेऊ. मग एवढं फॅमिली सपोर्ट करत असताना तुम्हाला का पळून जाऊन लग्न करावंसं वाटतं, का कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न करावंसं वाटतं? थोडासा या गोष्टीचा विचार करा. पळून जाऊन लग्न केलेले सत्तर ते ऐंशी टक्के मुलं मुली सुखी नाही आहेत. ऑनेस्टली सांगतो. अजून एका धक्कादायक प्रकरणाचा मी खुलासा करणार आहे पुढच्या व्हिडिओमधून, फक्त तुम्हाला त्याची कल्पना देतो आत्ता या व्हिडिओमध्ये. पालकांनो, तुमचीच मुलं, अशी कितीतरी मुलं आहेत ज्यांची तुमच्या माघारी लग्न होतात पुण्यामध्ये आणि तुमच्या माघारी डिवोर्ससुद्धा होतात आणि तुम्हाला त्याची कल्पनासुद्धा नाही आहे. त्याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे नेक्स्ट व्हिडिओमधून. पळून जाणाऱ्या मुली ज्या कोणी असतील, पळून जाऊन लग्न, मुलं मुली अर्थात मुलं मुली जे कोण पळून जाऊन लग्न करायचा विचार करत असतील त्यांनी खरंच या व्हिडिओमधून बोध घ्यावा. आणि परत एकदा सांगतो माझी सिग्नेचर लाईन की आयुष्यामध्ये कुठलंही असं काम करू नका की जे काम केल्यामुळे आपल्या आईवडिलांना समाजामध्ये मान खाली घालावी लागेल. बस, आयुष्यामध्ये तुम्ही काही कमवलं नाही तरी चालेल, काही पैसे कमवू नका, आयुष्यभर आईवडील तुम्हाला पोसायला तयार आहेत, तुम्हाला पोसतील सुद्धा, त्यांना मान खाली घालावी लागेल असं कुठलंही काम करू नका. बापाचा स्वाभिमान दुखावला नाही पाहिजे आणि घराची इज्जत नाही गेली पाहिजे, घराचं रेप्युटेशन नाही खराब झालं पाहिजे तुमच्या वागण्यामुळे. एवढं फक्त माझं वाक्य लक्षात ठेवा. थांबतो इथे.